हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज एक व्हिडिओचा विषय जो आहे ना, तो तुम्हाला म्हणजे असं काही आध्यात्मिक किंवा असं काही हे नाही आहे. हा स्व अनुभव म्हणजे स्वतःला मला आलेला अनुभव आहे. गेल्या आठवड्यात खूपच जो प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळे मला जो अनुभव आला आहे तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि हे मी का सांगते की मला असं वाटतं की हा जो माझ्या बाबतीत झालेला अनुभव आहे किंवा मला आलेला अनुभव आहे हा म्हणजे प्रत्येकाला एक कोणाच्या कोणाच्या घरात कधी ना कधीतरी येतच असतो आणि साठीनंतर शक्यतो ना हे सगळं होत असतं. त्यामुळे प्रत्येकाने काळजी घ्या आणि अगदी म्हणजे असं अनुभव येईपर्यंत असं करू नका की काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. कारण ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, सगळ्यांना खूप आपल्या घरातल्या लोकांना त्रास होतो. म्हणून मला हा आजचा व्हिडिओ बनवायचा आहे आणि तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे. म्हणतात ना, एक म्हण आहे की पुढच्या ठेच मागचा शहाणा, त्याप्रमाणे हा व्हिडिओ आहे. ह्याच्या डिटेल्समध्ये मी परत एक दुसरा व्हिडिओ बनवीन, कारण तुम्हाला डिटेल्स सांगायला पाहिजे. कारण जर सांगितलं नाही ना तर तुम्हाला कळणार नाही की काय झालं आणि कशा परिस्थितीतनं जावं लागलं. फक्त आत्ता मी तुम्हाला एक थोडक्यात सांगते की माझ्या मिस्टरांना गेल्या आठवड्यात आम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं आणि त्याचं काय झालं म्हणजे का करावं लागलं आणि काय त्यांना वर्टिगोचा त्रास आहे, म्हणजे पहिल्यापासूनच आहे त्यांना वर्टिगोचा त्रास. पण म्हणजे अचानक कधीतरी आपल्या घरात कसं असं होऊ शकतं, म्हणजे आपण म्हणतो अगदी रेग्युलर आपलं आयुष्य चाललेलं असतं आणि अचानक काहीतरी होतं आणि आपल्याला वाटतं अरे काल तर आत्ता सगळं व्यवस्थित होतं आहे, असं कसं झालं. पण असं कसं झालं म्हणजे हे होऊ शकतं आणि का होऊ शकतं ह्याला कारण नाही, कारण आपली शरीर यंत्रणा आतमध्ये काय आहे कसं आहे हे आपल्याला माहीत नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपली आपली काळजी घेतली पाहिजे, आपल्या जोडीदाराची काळजी घेतली पाहिजे. कारण का एक काही ठराविक वयानंतर, म्हणजे मी तर म्हणते साठीनंतर, पण माझे मिस्टर सत्तरीच्या पुढचे आहेत, पण एक साठीनंतर की म्हणजे एकमेकांनी एकमेकासाठी म्हणजे काळजी घेतली पाहिजे किंवा एकमेकाला एकमेकांनी एकमेकाची काळजी घेतली पाहिजे. तर हे मी का सांगते की आम्हा ह्यांना वर्टिगोचा त्रास आहे आणि त्यांना वर्टिगो झाला आहे ह्या समजुतीत अचानक रात्री त्यांना त्रास व्हायला लागला आणि आम्हाला वाटलं हा त्यांना वर्टिगोचा अटॅक आला आहे आणि ह्या समजुतीत आम्ही वर्टिगोच्या गोळ्या देत राहिलो. डॉक्टरांना फोन करूनसुद्धा त्यांनी सांगितलं, वर्टिगोच्या गोळ्या दिल्या आणि त्या गोळ्या आम्ही दिल्या पण ह्यांना काही फरक पडत नव्हता. आणि केवळ आणि केवळ माझ्या भाचा डॉक्टर आहे त्याच्यामुळे आणि आमच्या फॅमिली डॉक्टरमुळे हे आम्हाला पटकन कळलं. म्हणजे हॉस्पिटलमध्ये गेलो आम्ही आणि ट्रीटमेंट सुरू झाली, म्हणून यांना लगेच खूप फरक पडला. आणि हे का झालं आहे याचं कारण मी आज तुम्हाला सांगते की काही जे आपल्याला डॉक्टर वगैरे गोळ्या लिहून देतात किंवा आपल्याला डायबिटीस असतो, शुगर असते, तर ह्याच्या अशा वेळेला आपल्याला ज्या गोळ्या दिलेल्या असतात त्या स्वतःच्या मनाने कधीही बंद करायच्या नाहीत, कारण त्याचा परिणाम काय होतो हे मी बघितले. किंवा रक्त पातळ होण्याची जी गोळी देते देतात डॉक्टर, ज्यांना हे आहे ना डायबिटीस, त्यांना शक्यतो ह्या गोळ्या रक्त पातळ होण्याच्या गोळ्या देतात, रक्ताच्या गुठळ्या. म्हणजे तरुण वयात एवढं नाही, पण एक साठीनंतर रक्ताच्या गुठळ्या वगैरे होऊ शकतात. त्यामुळे डॉक्टर ज्या गोळ्या देतात त्या गोळ्या आपण व्यवस्थित घेतल्या पाहिजेत. कोणीही आपल्या मनाने स्वतःहून बंद नाही केल्या पाहिजेत. आणि ह्याचं माझ्या मिस्टरांनी बंद केल्या आणि त्याच्यामुळे काय आम्हाला भोगावं लागलं किंवा का म्हणजे एक संकटातनं आम्ही वाचलेलो आहोत आत्ता. पण तरीही तुम्हाला मला सांगावंसं वाटतं की हा माझा अनुभव आहे, हा मी तुमच्याबरोबर का शेअर करते की जर कुणाला म्हणजे काही गोळ्या चालू असतील किंवा काही कुठे आपल्याला लांब म्हणजे काही महिन्यांसाठी वगैरे जायचं असेल तर त सगळं चेकअप करून डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या घेऊन जा, कारण हे कधीही कुठेही होऊ शकतं. आणि ज्यांना बी पी आणि शुगर आहे ह्या लोकांनी खूप काळजी घ्या, खूप काळजी घ्या, कारण जर काही झालं ना तर म्हणजेच जवळच्या माणसांना खूप त्रास होतो त्याचा. आणि <clears throat> एकतर आपल्याला म्हणजे टेन्शन असतंच आणि त्याच्यानंतर जी धावपळ करावी लागते, कारण आजकाल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं हे काही सोपं नाही आहे, नेणं, ॲडमिट करणं. पण हे सगळं <clears throat> माझ्या माझ्या जवळच्या माणसांनी, माझा भाऊ वगैरे यांनी सगळ्यांनी मदत केली. माझ्या सुनेचे वडील वगैरे होते, त्यांनी मदत केली, त्यामुळे आम्हाला हे शक्य झालं. कारण त्यावेळेला माझा मुलगा इथे नव्हता, त्यामुळे ही सगळी धावपळ त्यांनी केली. म्हणजे आपल्याला असं वाटतं की म्हणजे मुलं असतात आपली हे करायला, पण अशी वेळ येते कधी कधी की ती घरात नसतात आणि अचानक असं काहीतरी होऊ शकतं. त्यामुळे <laughs> मी तुम्हाला उद्या डिटेल्समध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओ सांगणार आहे. मी आज हा का व्हिडिओ बनवला आहे की फक्त मला एवढंच सांगायचं आहे की उद्याचा व्हिडिओ कोणी स्किप करू म्हणजे बघ बघा सगळ्यांनी, कोणीही टाळू नका, कारण त्याच्यामध्ये मी काय अनुभवलं आहे त्यावेळेला हे मी डिटेल्समध्ये सगळं उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की काय झालं, कसं झालं हे सांगणार आहे आणि त्यातनं आम्ही कसे बाहेर आलो. म्हणजे बाहेर तर सही सलामत आलो, ह्याच्यामध्ये काही आपली फुशारक्या नाही आहेत, हे फक्त आणि फक्त गुरुदेवांचे, भगवंतांचे म्हणजे आपल्या देवाचे आशीर्वाद आहेत, स्वामींचे आशीर्वाद आहेत, म्हणूनच आपण सही सलामत बाहेर आलो. आणि काहीही त्याला म्हणजे थोडा हे झालं की पण ते ठीक आहे, म्हणजे मॅनेजेबल होतं, म्हणजे जे काय होतं ते. पण वेळेवर तरीही थोडा आम्हाला उशीर झाला, वेळेवर आम आम्ही पोचलू शक पोचू शकलो नाही. तर हे सगळं सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ केला आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये मी काय आणि कसं झालं हे तुम्हाला सगळ्यांना सांगेन. उद्याचा व्हिडिओ जरी मोठा असला तरी तुम्ही नक्की बघा, कारण का हे एक स्व अनुभव आहे. म्हणजे हे काय असं सांगोसांगी किंवा कोणीतरी मी कुठून तरी बाहेर बघितलं आहे किंवा कुठे एखाद्या पिक्चरमध्ये ही स्टोरी बघितली असं नाही. हे मी स्वतः गेल्या आठवड्यात अनुभव घेतलेला आहे आणि हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करते. का शेअर करते की असं कोणालाही होऊ शकतं आणि हे टाळण्यासाठी काय ज म्हणजे आपण खबरदारी घेतली पाहिजे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून आज मी फक्त एवढंच सांगते, कारण आज मी परत हे सगळं सांगायला लागले ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघतायत त्यांना म्हणजे ते एवढा मोठा व्हिडिओ बघायला वेळ पण नसतो. पण नक्कीच म्हणजे मी तुम्हाला सांगते की सगळ्यांनी उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. माझी मुलगी इथे जवळ नसते, ती लांब राहते, तर त्यामुळे तिने खूप फोन वगैरे करून प्रत्येक वेळेला मला आई असं कर, आई तसं कर असं करून धीर दिला. आणि ह्या सगळ्यातनं मी कशी बाहेर पडली हे तुम्हाला मी आता सांगते. पण आता मला हसू येते, पण त्यावेळेची परिस्थिती खूप गंभीर होती. मुलीच्या, मुलाच्या आणि माझा भाचा ह्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे हे सगळं छान झालं, म्हणजे छान झालं म्हणजे निभावून नेलं मी. त्यामुळे उद्याच्या व्हिडिओत तुम्ही बघा मी काय सांगते ते, आणि नक्की बघा उद्याचा व्हिडिओ. आणि धन्यवाद.